Mumbai तल्या Goregaon पूर्वेतील संतोषनगर भागात एका घरातून 10.5 तोळे सोनं चोरीला गेल्याची घटना समोर आली. ही साधीसुधी चोरी नसून या चोरीमागची खरी कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे, ज्यानं पोलीसही चक्रावलेत. एका 40 वर्षीय महिलेनं स्वतःच्याच मुलीच्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी स्वतःच्याच घरातील दागिन्यांची चोरी केली. ही महिला इथवरच थांबली नाही, तर घरात चोरी झाल्याचा कांगावा करत स्वतः दिंडोशी पोलीस ठाण्यात जाऊन दागिने चोरी झाल्याचा गुन्हा नोंदवला. कुणाविरोधात तर स्वतःच्याच पतीविरोधात. म्हणजे एका दगडात 3 पक्षी मारण्याचा प्लान या बंडलबाज महिलेनं रचला होता. पोलिसांनाही सुरुवातीला ही खऱ्याखुऱ्या चोरीची घटना वाटली आणि त्यांनी तपास सुरू केला. पण घरफोडीचे कोणतेही पुरावे त्यांना न सापडल्यानं पोलिसांनी घरातील व्यक्तींवरच संशय घेतला आणि सर्वांचे कॉल डिटेल्स, लोकेशन तपासले असता महिलेचं प्रेम प्रकरण उजेडात आलं.
ऑगस्टला आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. रमेश हल्दिवे नावाचे एक इसम आहेत, जे BMCचे एम्प्लॉई आहेत. ते आम्हाला आमच्या हद्दीमध्ये राहतात, ते BMC कॉलनीमध्ये. त्यांनी आमच्याकडे येऊन तक्रार दिली की 24 तारखेला रात्री ते घरी झोपले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांच्या घरातले जे दागिने आहेत त्याची चोरी झाली आहे. आमच्याकडे ते आले, आम्ही रितसर तक्रार घेतली, त्यांना FIR दिली आणि त्यानंतर आमच्या डिटेक्शनची ब्रँच सब इन्स्पेक्टर देसाई आणि टीम हे त्याचा तपास करायला सुरुवात केली. त्यांनी तपासामध्ये आमच्या लक्षात आलं की चोरी तर झालेली आहे, परंतु चोरी करताना कुठलंही घराची तोडफोड किंवा लॉक तुटणं किंवा घराचा दरवाजा तुटणं, खिडक्या तुटणं असा काही प्रकार झाला नाही आहे. चोर आला, आरामात ते दागिने डब्यातले घेऊन गेला, जसं काही ते चोराला माहितीच होतं. त्यामुळे आमच्या लक्षात आलं की हे चोरी तर झालेली आहे, परंतु कोणतरी प्रोफेशनल चोर ह्यात नसावा, कोणतरी घरातलाच व्यक्ती किंवा माहितगार व्यक्ती असावा. त्या अँगलने आम्ही तपास सुरू केला. त्यापूर्वी आम्ही जे तक्रारदार आहेत रमेश यांच्या घरातले जे सगळे मेंबर्स यांच्याकडे चौकशी सुरू केली. कोणत्या चौकशीमध्ये काही निष्पन्न होत नव्हतं म्हणून आम्ही त्यांचे कॉल रेकॉर्ड्स या तांत्रिक माहितीचा तपास केला. त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की रमेशची जी पत्नी आहे उर्मिला, ती वारंवार म्हणजे सतत दिवसातून जवळजवळ 4 ते 5 तास कोणाशी बोलत असते. ते आम्ही त्याचे रेकॉर्ड्स काढलं, ते आमच्या लक्षात आलं की चोरी झाली त्या दिवशी ती तिच्या मुलीच्या बॉयफ्रेंडसोबत बराच वेळ बोलत होती. तर मुलीच्या बॉयफ्रेंडसोबत बोलण्याचं हिचं काहीच काम नव्हतं 2-2 3-3 तास. तर त्या मुलीच्या बॉयफ्रेंडला आम्ही आणलं चौकशीला, त्याकडे चौकशी केली तेव्हा त्याने असं मला सांगितलं की 24 तारीख 25 तारखेच्या दिवशी त्या बाईने म्हणजे उर्मिलाने त्याच्याकडे काही ते दागिने ठेवायला दिले होते. तर त्याने विचारले, हे दागिने मी काय करू? तर ती म्हणली 2-3 दिवस ठेव, नंतर मी तुझ्याकडे घेऊन जाईन. त्यांनी 2-3 दिवस ठेवले आणि 2-3 दिवसानंतर ते दागिने तिला परत केले.
हा आम्हाला एक क्लू त्यांनी दिला. त्या अनुषंगाने आम्ही त्या उर्मिलाकडे चौकशी केली तर तिने पहिले उडवाउडवीची उत्तरं दिली, मी असेच होते तसेच ठेवले होते, त्यात माझा काही संबंध नाही. पण नंतर थोडं जरा वेगळ्या अँगलने आम्ही जरा तपास करून त्याकडे चौकशी केली तेव्हा असं समजलं, तिने कबुली केली की त्या घरातले दागिने हे मीच चोरले होते आणि मीच त्या दागिन्यांची विल्हेवाट लावलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी विकलेले आहेत त्या ज्या ज्या ठिकाणी ठेवले आहेत ते मी काढून देते. तर असे जवळजवळ 10.5 तोळ्याचे सोनं आम्ही त्याकडून रिकव्हरी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्ही थोडा तपास केला तर असं आढळलं की त्या उर्मिलाचं त्याच्या कुठेतरी एका मित्रासोबत प्रेम प्रकरण होतं आणि दोघंही लवकरच लग्न करणार होते. त्यापूर्वी घरातले सोन्याची चोरी करून त्यातून जे काही पैसे मिळतील त्या पैशातून आपण नवीन जिंदगी सुरू करू असा त्यांचा एक मानस होता. परंतु तो मानस आपण हाणून पाडलेला आहे. आणि जेव्हा तिच्या पतीला रमेशला ही गोष्ट समजली तर तो खूपच शॉकमध्ये आहे, कारण त्यांनी कधी अपेक्षा केली नव्हती की आपल्या पत्नीकडून ही त्याला मोठी शॉकिंग न्यूज मिळेल. तर अशा पद्धतीने आम्ही ते रमेशच्या पत्नीला या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याकडून 10.5 तोळ्याचं दागिने हस्तगत केलेले आहेत आणि सध्या ते दागिने आमच्याकडे आहेत आणि रमेशची पत्नी उर्मिला सध्या जेलमध्ये आहे.
आरोपी महिलेनं घरातील दागिने चोरून विकले होते. त्या पैशांमधून जवळपास 10 लाख रुपये तिने प्रियकराच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी महिलेला ताब्यात घेत चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली आणि अशा प्रकारे घरात चोरी झाल्याचं भासवून आणि त्याचा आरोप स्वतःच्याच पतीवरच करून मुलीच्याच प्रियकरासोबत पळून जाण्याचा कट Mumbai पोलिसांनी उधळून लावला. महिलेला अटक करण्यात आली असून तिची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.